सुरुवातीला एक मोठी बातमी समोर येते, तर कानडी मंत्र्यांना कोल्हापुरात बंदी असेल. Uddhav Thackeray यांनी कर्नाटक सरकारला इशारा दिलाय. बेळगावातील महामेळाव्याला कर्नाटक सरकारनं बंदी घातली आहे. या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray यांनी हा इशारा दिलाय. जर ही बंदी असेल तर कानडी नेत्यांना कोल्हापुरात येऊ दिलं जाणार नाही, असा इशारा Uddhav Thackeray यांनी दिलाय. महाराष्ट्र एकीकरण समितीकडून महामेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, मात्र या मेळाव्यासाठी कर्नाटक सरकारनं बंदी घातलेली आहे, परवानगी दिली नाहीये. त्या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray हे आक्रमक झाले.
हा महामेळावा दोन्ही तिन्ही वेळेला मोडून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोकांच्यावर लाठीचार्ज करणे, दडपशाही करणे, मांडव मोडणे हे अत्याचार मराठी माणसांच्यावर केले जातात. 3.5 ते 4 लाख लोक त्या बेळगाव शहरामध्ये आणि आसपासच्या सीमा भागामध्ये मराठी माणसं आहेत. आणि म्हणून यावेळेला आम्ही जिल्हाधिकारी संजय शिंदे कोल्हापूरचे त्यांना आम्ही कळवलेलं आहे की तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही कळवा, तिथल्या महामेळाव्याला परवानगी द्या, महाराष्ट्रातून जे नेते कोण जात असतील त्यांना अटकाव करू नका, अशा पद्धतीचा त्यांना आम्ही एक कळवा अशा पद्धतीची एक विनंती केलेली आहे.